नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत कन्हेरी मठला. तर आम्ही कसं जाणार आहोत काय ते सांगणारच आहोत, तोपर्यंत आम्ही पहिल्यांदा नाश्ता करायला गेलो, कारण खरंच खूपच भूक लागली होती. गजानन रेस्टॉरंट कराडमध्ये फेमस असं हॉटेल आहे. खरंच खूपच भारी तिथे नाश्ता मिळतो. तिथे गेल्यानंतर मस्त साबूची खिचडी, मिक्स साबू खिचडी घेतलेली होती आणि वडापाव अगस्तीला एक घेतला होता आणि मिसळही घेतली होती, ती पण मिक्स मिसळ घेतली होती. एक नंबर टेस्ट होती. त्यानंतर नाश्ता केल्यावर आम्ही कराड स्टँडवर गेलो. कराड स्टँडवरून कोल्हापूरची बस पकडून आम्ही कोल्हापूरला आलो. कोल्हापूरला आल्यानंतर आमचं कन्फ्युजन होतं, आम्ही बसने जायचं की रिक्षाने जायचं. खरं तर बसला इथे पैसे कमी लागतात, पण आम्हाला इतका वेळ नव्हता की आम्ही बससाठी थांबावं आणि बसचा टायमिंग आम्हाला माहीत नव्हता. तर आम्ही रिक्षा तिथून केली. रिक्षाने आमचे तीनशे रुपये घेतले कोल्हापूर ते डायरेक्ट. आणि त्यावेळेस ऊन पण खूप होतं, त्या त्यासाठी आम्ही विचार केला की जास्त वेळ उन्हात पण थांबता येणार नाही आणि साडेतीन ते चार आपल्याला कन्हेरी मठला फिरावं लागतं. बोलता बोलता कधी आम्ही आलो मठाजवळ हे कळालं नाही. सुंदर असं कोरीव काम केलेली मोठी कमान दिसली. श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कन्हेरी मठ कोल्हापूर. फायनली आम्ही मठाजवळ आलो. खूप छान हिरवीगार झाडी दिसत होती, शांतता, रोड टचच कन्हेरी मठ आहे. आणि जास्त पाच वाजेपर्यंत तिकीट काउंटर आहे असं आम्हाला वाटलं होतं, पण आम्ही तिथे गेल्यानंतर कळालं नऊ ते सहा असं टायमिंग आहे. तर पाच ते बारा वर्ष वयोगटातील मुलांचं तिकीट हे शंभर रुपये आहे आणि बारा वर्ष पुढील तिकीट हे दोनशे रुपये पर तिकीट आहे. तिकीट घेतलं आम्ही, आमच्या दोघांच्या तिकिटाचे चारशे रुपये झाले. सिद्धगिरी डिवाइन गार्डन असे या गार्डनचे नाव दिले आहे. मोठा असा फडकता आपल्याला भगवा झेंडा दिसतो आणि सुंदर असे मोरी चारी बाजूला आहे. हे गार्डन नव्हे तर अजून आपल्याला पुढे गेल्यानंतर गार्डन दिसणार आहे. ही एंट्री आहे. मोठा असा इथे बैल दाखवला आहे, बैलाचा चेहरा दाखवला आहे, पण पाठीमागचा भाग हा पूर्ण झाडांच्या डिझाईनने बनवलेला आहे.
डॅडा डॅडा माझी डॅडा. ए बाळ, चल चालत जायचं आता आपल्याला आतमध्ये. काजल, स्टिक काढ, स्टिक काढ, स्टिक काढ, स्टिक स्टिक.
आतमध्ये जाताना खरंच खूप गर्दी होती. तर इथे खरं तर फक्त तरुण मुलं मुलीच आपल्याला दिसत नाहीये, तर वयोवृद्ध माणसेही आपल्याला बघायला मिळतात आणि हे बघून खरंच खूप छान वाटतं. कन्हेरी मठ असं आहे की ह्या गार्डनमध्ये आपल्याला फिरण्यासाठी खूपच आहे, पण त्यापेक्षाही अजून पुढे गेल्यानंतर आपल्याला खूप काही बघायला मिळते. श्री विष्णू, कृष्णा, त्यानंतर असे बरेचसे स्टॅच्यू इथे दाखवलेले आहेत.
थंडगार वातावरण ऊन जाणवत नाही, कारण चारी बाजूला मस्त गार्डन झाले हिरवे, त्यामुळे छान थंड वाटतं.
बघ काय सुंदर कमान केलेलं आहे.
अगं आतमध्ये
वाव.
चला आतमध्ये.
इकडं इकडे धबधबा बघून यायचं.
बाळ इथे आपल्याला गार्डन मध्ये कुठे पहिल्यांदा जायचंय असे सगळे ॲरो दाखवले आहेत आणि त्या ॲरो प्रमाणे आपण ह्या गार्डन मध्ये गोल फिरायचं आहे. तर इथे सगळे साधू संत दाखवलेले आहेत. साधू संत उपासनेला साधनेला बसलेले दाखवले आहेत आणि वरतीच आपल्या गोमातेचं दर्शनही आपल्याला होते. गोमाता आहे आणि गोमातेचं वासरू आहे. तुम्ही या पुढे.
काय ग?
इकडे बघा किती सुंदर, खाली पाणी, वरती पाणी, धबधबा, छोटासा धबधबा.
वाव.
अगं बोलतो धबधबा, खाली तलाव दाखवलाय छोटासा.
खाली खाली बघ, चल लागल.
अगं सरस्वती
आणि कमळाची फुलं बघा. कमळ थोडं कुम उमललेलं नाहीये, त्याची कळी दिसते आपल्याला इथं. आणि बघा हे सगळ्या देवींचे स्टॅच्यू आहेत, सरस्वती, महालक्ष्मी असे स्टॅच्यू आहेत.
सुंदर आहे ना,
तिथं बघा
छान असं देखावा केलेला आहे इथे. पाणी बघा वरतून छान पडलेलं आहे, खाली असं पाणी दाखवले. हे स्नेक बघ,
कुठं आहे हा
ते बघ ते. तो काय
बोलत असतानाच अचानकच मला एक साप दिसला. त्या तोंडामध्ये मासा पकडलेला होता आणि तो सरस्वती देवीच्या स्टॅच्यूकडेच बरोबर गेलेला होता. त्यामुळे मी खरंच ते बघून खूप घाबरली.
तर मनातून हे चालू आहे ग. तर छान असं देखावा दाखवलाय. पाणी वगैरे, पाण्यामध्ये कमळ पण आहे, कमळाचे फुल, आणि कमळाच्या फुलाबरोबर आपला स्नेक पण दिसलाय. छानच मोठा साप दाखव दिसलाय. मासे आहेत आतमध्ये.
काजल माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. मी आता गार्डन बघायला आलो.
तुला काय दिसलं आता दाखव, स्नेक दाखव सांग. अरे तिकडे बघ, मोबाईल कडे बघून बोल.
मला दिसला धबधबा बघ.
फिश.
धबधबा बघा, धबधबा, हा पाणी बघा. हा गुड बॉय.
माझा छोटा ब्लॉगर म्हणजे अगस्त्य, पण तो पण खूप छान प्रकारे असा बोलण्याचा प्रयत्न करतो. मी जर काही बोलत असेल किंवा त्याची डॅडा जर काही बोलत असेल तर तो असा बघतो आणि लगेच बोलतो, नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे, पाणी बघा, धबधबा बघा, असं बोलण्याचा प्रयत्न करतो. मला तर असं वाटते काही दिवसांनी त्याचेही ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. खूप विविध प्रकारचे असे झाडं वगैरे लावले आहे, स्टॅच्यू दाखवले आहे आणि स्टॅच्यूमध्येच काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे मोठा असा कासव विंचू दाखवला आहे, त्यांच्यावर अशी झाडे वगैरे लावलेले आहे. छान असं बघूनच मस्त वाटतं. आणि विविध प्रकारची जी झाडं वेली लावली आहे त्यांच्यावर फुलं आले आहे, त्यामुळे एक नंबर असं गार्डन दिसतं हे. इथे तुम्ही बघू शकतात खूप छान प्रकारे असं झाडांची कटिंग केलेली आहे. म्हणजे प्रत्येक झाडाच्या कटिंगमध्ये काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गिटार दिसते, तबला दिसतोय, बटरफ्लाय दिसते, फुलपाखरू आपलं, त्यानंतर ढोलकी दिसते. असं छान प्रकारे त्यांनी इथे संगीत वाद्य साकारलेलं आहे.
अगस्त्य कृष्णाकडून आहे ना लोणी घेऊन आहे ना मंकी चालले आता.
चला
ठीक आहे. अरे बापरे, हे बघ किती सुंदर आहे.
इकडे खूप वाव बिग मगर. इथे पण झाडाची कटिंग काय मस्त, असे वेगवेगळे स्टॅच्यू बनवले झाड.
आणि इथे बघा किती मोठी अशी मगर दाखवली आहे. मगर एकदम परफेक्ट दिसते. तर मगरीचा आकार पण बघा तुम्ही. तर या मगरीच्या आतमध्ये पोटात काय आहे हे तुम्हाला मी दाखवते, पण तोपर्यंत अगस्त्य माझा खूप घाबरलेला होता. त्याचं असं म्हणणं होतं की मगर आपल्याला खाणार, तिकडे जाऊ नको जाऊ नको. आणि हे मगरीचे नखं बघून पण तो खूपच घाबरत होता. मी त्याचा हात पकडला आणि त्याला ओढत ओढत आम्ही तिथपर्यंत घेऊन गेलो.
ओ, इकडे बघ.
अगस्त्य मगरच्या आतमध्ये आलेला आहे.
तो बोलतोय मला नाही, तो बोलतोय मला आतमध्ये यायचं नाही, मला मगर चावल.
अगस्त्य घाबरला तू?
आणि आता मगरीच्या दाताला हात लावून वाजून बघतोय.
ते मगरीची दात बघा.
छान वाटतं ना? हे बघा ना किती सुंदर केलंय. ही मगर आहे आणि ह्या मगरीच्या तोंडामध्ये पाठीमागे जे पोटात काय असेल ते इथे बघा हॉटेल केलेले आहे छोटस. म्हणजे प्रत्येक गोष्ट इथे करताना त्यांनी देखाव्यामध्येच केलेली आहे.
गार्डनच्या आतमध्ये आल्यानंतर मला हा पार्ट खरंच खूपच आवडला, कारण इथे आपल्या भारतातील प्रत्येक राज्याची वेशभूषा दाखवली आहे. प्रत्येक राज्यामध्ये वेशभूषा कशी साकारली जाते आणि हे सगळं काय बघून मी कितीतरी वेळ इथेच थांबली होती. खरं तर हुबेहूब असं वाटतं आपण प्रत्यक्षात सगळ्या राज्यामध्ये जाऊन आलोय आणि हे सगळं काही बघतोय. राजस्थानी, महाराष्ट्रीयन, त्यानंतर गुजराती, आदिवासी, प्रत्येक प्रकारचं इथे लुक आपल्याला बघायला मिळत होता. खरं तर दागिन्यांपासून, साडीपासून तर पुरुषांच्या कपड्यांपासून सगळ्या गोष्टी इथे ओरिजिनल आपल्याला वाट आणि जी वेशभूषा साकारली आहे, समोर मगर आहे, त्याच्या चारी बाजूला मध्येच असा सुंदर असा पूलही केलेला आहे, जेणेकरून आपण ह्या साईडून त्या साईडला जाऊ शकतो.
आता मी तुम्हाला एक दाखवणार आहे, ती बघा कोल्हापूरची अस्सल कोल्हापुरी चप्पल. कशी वाटली मग पाहुणं, कशी आहे चप्पल?
मी पण येऊ का दादा?
एकदम ओरिजिनल चप्पलची जी डिझाईन असते तशी डिझाईन दाखवली इथे.
हम्म.
दोन तीन माणसं आरामात झोपतात.
हो, काय असं किती छान दिसते ना काजल.
हो, कलर बघा ना फुलांचे, ते झाडांचे कलर बघा पिंक मध्ये.
थांब ना एक मिनिट, एक मिनिट.
एक राजवाडा कसा असतो राजाचा, त्या टाईप मध्ये ही डिझाईन केलेली आहे.
हो तसं आहे.
सुंदर अशी डिझाईन केली आहे आणि तिथे पूर्ण नर्सरी विविध प्रकारचे झाडं लावलेले आहेत. आणि हे झाड बघा ना, त्यांनी अशी जाळी लावली आहे आणि त्यातून ते वेल खाली आले ना, त्यामुळे खूपच सुंदर दिसते. असं हात लावून बघ, हे बघ झाड आहे, हे बघ. आधी
आणि हे बघा, ही मिनी ट्रेन आहे. या मिनी ट्रेनमध्ये आम्ही बसलो होतो. इथे आम्ही तिघेही बसलो होतो. जाताना उजवीकडे बघायचं, येताना डावीकडे. ह्या झाडाच्या खोडातून आपल्याला जायचंय आणि गोल राऊंड मारून यायचंय. याच्यामध्ये आपल्याला भूत, प्राणी, साप, प्रत्येक प्राण्यांचे, सापांचे आवाज आपल्याला ऐकायला भेटणार आहे. आणि दुसऱ्या सेकंड पार्टमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल.
जे आयुर्वेदिक पंचकर्म दाखवले तर आपल्याला पहिल्यांदा तिथे बघितलंच तुम्ही, हे नाडी स्वेद आहे.
असे वेगवेगळ्या प्रकारचे आजारांवर जो आयुर्वेदिक स- क्रिया केली जाते ते दाखवलेले आहे इथं.
आता प्रत्येक भाषा आता कोणतं दाखवू नका एवढं, मी सांगते वाचून. हे जानू बस्ती आहे, हे गुडघ्यांवर असते, गुडघ्यांसाठी, गुडघे दुखत असेल ना त्यासाठी. इकडे पत्र पोटली स्वेद, कटी बस्ती,
त्याला बोलतात कटी बस्ती. त्याच्यामध्ये पाणी आहे बघा.
सर्वांग अभ्यंग, इकडे दाखवले सर्वांग अभ्यंग.
सर्वांग अभ्यंग, सर्वांग अभ्यंग. हे काय काजल?
इकडे नस्य, नस्य
नस्य म्हणजे नाकामध्ये काहीतरी औषध टाकताना दाखवलेलं आहे. हे बघा नस्य.
बघूया नाकात औषध टाकले का आपण.
इथे सुंदर प्रकारे असे पंचकर्म आयुर्वेद दाखवलेले आहे. प्रत्येक आजारावर प्रक्रिया इथे कसे करतात ते इथे पंचकर्मामध्ये सगळं काही आपल्याला दाखवलेलं आहे. खूप सुंदर प्रकारे असे कलाकृती इथे साकारलेली आहे. त्यानंतर तुम्हाला पार्ट टू मध्ये बारा बलुतेदार यांचं गाव पण बघायला मिळणार आहे. आणि सगळं काही सुंदर प्रकारे असं आम्ही जे साडेतीन ते चार तास त्याहून जास्त असं पूर्ण आम्ही मठ फिरून तुम्हाला जो व्हिडिओ काढलेला आहे तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि खरंच याच्यानंतरचे येणारे नेक्स्ट पार्ट खरंच खूप सुंदर आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला लास्टपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.